Audio Jungle. Audio Jungle.
विनंती करतो, आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजकुमार जवादे, हे त्यांचं स्वागत करतील. YM Ramteke.
पुढे रामटेके.
एवढं मोठं पत्रकार.
मी पण तिकडे आलो पाहिजे ना.
लाईक करून घ्या.
आमदार साहेबांचे चॅनल आहे, चॅनलवरती बातमी येईल सगळी.
आपण GRAM RAKSHAK channel आहे, त्याच्यावर हा सर्व वृत्तांत पाहू शकता. GRAM RAKSHAK YouTube channel आहे. आपण सर्व त्याला लाईक करावं, सबस्क्राईब करावं. धन्यवाद.
मित्र, सर्वप्रथम जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेषरावजी रुपळे, महाराष्ट्र राज्य PFचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष.
वर्धा येथे संपन्न होत असलेल्या
आजच्या या आमसभेमध्ये
बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनच्या विभागीय अधिवेशनामध्ये YM Ramteke यांचा सत्कार करण्यात आला.
जनसुरक्षा कायदा रद्द करावा. काय या प्रस्तावाला आपल्या सर्वांची मंजुरी आहे? सूचक आहे सुजय वानखेडे अध्यक्ष,
जनसुरक्षा कायदा नामंजूर करावा.
संजय खोब्रागडे अध्यक्ष, चंद्रपूर जिल्हा. अशा प्रकारचे आपण सात ठराव पास केलेले आहेत. या सातही ठरावाला आजच्या आमसभेने सर्वानुमते एकमताने मंजुरी दिलेली आहे. बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन या प्रस्तावाचा आपणा सर्वांच्या सहकार्याने वारंवार पाठपुरावा करेल. भारत सरकारकडे, राज्य सरकारकडे वेळ प्रसंगी त्यासाठी संघर्ष करू, त्यासाठी आंदोलन करू. आपण सर्वांच्या संमतीने या दिशेने वाटचाल करू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्यापुढे आता ठराव वाचून झाले. हे सातही ठराव आपल्याला मंजूर असेल, एकदम जोराने टाळ्या वाजवून स्वागत करा. सर्वांना मंजूर आहे. पुढे वर्षभरासाठी काम पाहिजे असते कार्यकर्त्यांना, जनतेमध्ये जायचं असते, कामं पाहिजे असते, जनतेच्या समस्या असते, म्हणून ठराव पास करून घ्यायचा आणि वर्षभर काम करत राहायचं, हे आपल्या भरोश्यावरती. यानंतर या ठिकाणी मी पाचारण करतो आमच्या ताई निर्मलाताई उबाळे, ज्यांच्या सहवासात उबाळे साहेब यांनी ही चळवळ आमची चालवली. मी नंदागुडी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, बापूराजी जनबंधू वाचायला आलेले आहेत. बरेचसे लोक उशिरा आले. कार्यक्रम राईट टाइम सुरू करा, मला माहीत.
आहे, मिलिटरीमध्ये काम करणारा माणूस आहे, वेळ कमी जाते, कसा कसा तरी पता नाही लागत आणि मग बाकीचे लोक सुटून जाते. सुटलेले नाराज होऊ नये, जे आहे त्यांना आपण पाचारण करत आहोत. मी उबाळेताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी यावं. अगदी 10 ते 15 मिनिटात जेवणाची व्यवस्था होत आहे, अध्यक्षाचं भाषण बाकी आहे, त्याच्यानंतर बाकीचे वक्ते दुसऱ्या सत्रामध्ये राहणार आहे, ते मात्र तुमच्या डोक्याचं जेवण तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहावं. या ठिकाणी उबाळेताई यांनी यावं आणि या सभागृहाला मार्गदर्शन करावं. आदरणीय निर्मलाताई उबाळे. या ना, या ना सर. हो, आले, सोनटक्के साहेब आले. आणि ते काही घेऊन या. बरं, नंतर पाहता, आज येऊ नका.
आज 9 ऑगस्ट हा उबाळे साहेबांचा स्मृती दिवस आणि बहुजन एम्प्लॉईज फेडरेशनचं वार्षिक अधिवेशन म्हणून इथं आज आपण संघटित होऊन त्यात विचार ऐकत आहोत. तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, सामाजिक क्रांतीचे जनक डॉक्टर बाबासाहेब, सामाजिक क्रांतीचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या सर्व थोर विभूतींना प्रथम मी अभिवादन करते. त्याचप्रमाणे स्मृतिशेष उबाळे साहेब यांच्या स्मृती दिवसानिमित्त त्यांना प्रथम मी आदरांजली अर्पित करते. सभामंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे BEFचे राष्ट्रीय अध्यक्ष जवादे साहेब, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रोकडे साहेब, आरिपाचे माजी अध्यक्ष देवतळे साहेब, BEFचे महासचिव PL Dhome, सचिव सिद्धार्थ सुमन, मुंबईवरून आलेले पूर्वीचे, म्हणजे पूर्वीपासून कार्यरत असलेले सोनटक्के साहेब, तसेच या सभागृहामध्ये उपस्थित सर्व 40 वर्षापासून कार्य केलेले बरेचसे लोक इथे आहेत चळवळीमध्ये बामसेफपासूनचे, ते व सर्व नवीन जुने सर्व कार्यकर्ता उपस्थित, या सर्वांना माझं सप्रेम जय भीम. मला जास्त बोलायचं नाही आहे. उबाळे साहेबांविषयी बोलायचं झालं तर माझं जीवनच त्यांच्यासोबत गेलं. माझ्याजवळ पुष्कळ काही घटना आहेत अशा एवढ्या वर्षापासूनच्या, मी काही या एवढ्या कमी वेळात सांगू शकत नाही तुम्हाला. तरी पण BEF स्थापन करायचा त्यांचा उद्देश म्हणजे जेव्हा बामसेफमध्ये सुरुवातीला कार्य करत होते त्यावेळेसपासूनच BEF ही संघटना त्यांच्या नजरेत होती. कशा पद्धतीनं, तर इतर जे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षाच्या मागे गैर राजकीय संघटनेचा सहकार्य असते हे सर्वांना माहीत आहे. गैर राजकीय संघटन कोणते? काँग्रेसचंही आहे, इंटक, आयटक, भारतीय मजदूर संघ, असे 3-4 प्रकारचे यांचे संघटन आहे. तर आपल्याही बामसेफच्या पूर्वीच्या आणि ह्या BEFच्या लोकांना, त्या BEFच्या पूर्वीच्या लोकांना असं वाटलं की आपल्याही चळवळीसाठी गैरराजनैतिक संघटनाची आवश्यकता आहे. त्या गैरराजनैतिक संघटनेशिवाय राजनीतिक संघटन वाढू शकत नाही हे सर्वांनाच माहीत होतं. आणि ह्या संघटनेमध्ये कार्य करताना बरेचसे अनुभव सर्वांना आले होते. त्यामुळे BEF ही संघटना, बहुजन एम्प्लॉईज फेडरेशन, ही उबाळे साहेबांनी निर्माण केली त्यावेळेस, ज्यावेळेस बामसेफचा अस्त झाला, म्हणजे बामसेफ निष्क्रिय झाली होती. त्यानंतर जे लोक कार्यरत होते त्याच लोकांनी मिळून BEF ही संघटना तयार केली. आणि बामसेफचं सहकार्य सतत BSPला होतं, BSPला म्हणजे राजनैतिक पार्टीला धरून होतं.
आणि BF तयार झाली, ती पण काही काळपर्यंत BSPला सहकारी राहिले. परंतु उबाळे साहेबांनी जेव्हा BSPचा प्राथमिक राजीनामा दिला, महाराष्ट्राच्या अध्यक्षपदाचा तर दिलाच दिला, तेव्हा त्यांना असं वाटलं की बाबासाहेबांची रिपब्लिकन पार्टी हीच महत्त्वाची आहे, असे ना तिचे किती तुकडे असले तरी आपण तिला वाढवायला पाहिजे. म्हणून त्यांनी, मी थोडक्यात सांगते, जास्त नाही सांगत, आपण रिपब्लिकन पार्टीलाच वाढवायला पाहिजे त्या हेतूने त्यांनी रिपब्लिकन पार्टीचं रजिस्ट्रेशन टाकलं. पण त्यांना ते मिळालं नाही, कारण एका नावाच्या दोन संघटना मिळू शकत नव्हत्या. म्हणून आरिपा आंबेडकर याचं त्याचं नाव गटबाजी कशाला करायची, बाबासाहेबांचंच नाव द्यायचं, म्हणून आंबेडकरवादी रिपब्लिकन पार्टीच्या नावाने ते संघटन रजिस्टर केलं. आणि BF पूर्वीच रजिस्टर होतं, तर त्यांनी त्यावेळेसच त्यांचा जो उद्देश होता की BFची पूर्ण तनमन धनाने शक्ती ह्या आरिपाला लागायला पाहिजे, एम्प्लॉईजचे तर प्रश्न सोडवायलाच पाहिजे, त्याच्यातूनच BF उभी राहील. परंतु आपले जेव्हा डॉक्टर बाबासाहेब म्हणत होते की राजकीय सत्ता ही महत्त्वाची गुरुकिल्ली आहे, त्यासाठी आपल्याला रिपब्लिकन पार्टीचा विचार करणं आवश्यक होतं. म्हणून आरिपाचं रजिस्ट्रेशन घेतलं त्यांनी आणि आरिपाच्या मार्फतच रिपब्लिकन पार्टीला पुनर्पल्लवित कसं करता येईल यासाठी त्यांनी आरिपाच्या मार्फत, BFच्या मार्फत प्रयत्न सुरू केले. अनेक आंदोलनं केले, अनेक समस्या घेतल्या लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा बऱ्याच समस्या घेतल्या. विदर्भाचा प्रश्न घेतला, स्वतंत्र विदर्भ झालाच पाहिजे याच्यासाठी पायदळ मार्च काढला. रिपब्लिकन पार्टी पुनर्पल्लवित होऊ शकते, भरोसा ठेवा, याच्यासाठी पण त्यांनी संघर्ष केला. हे सगळे सोबत आहेत तेव्हापासून ह्या सर्व कार्यकर्त्यांना हे सगळं माहीत आहे. आणि हे सगळं करत असताना त्यांना हेच वाटत होतं की भविष्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ही आपल्याला न्याय देऊ शकेल सत्ता मिळवून. ह्या गोष्टीला वेळ लागते, पण कार्य सुरू राहिलं तर वेळ निघून जाते, कार्य सुरू राहते, त्यासाठीच हे संघटन असते हे आपण जाणून आहोत. म्हणून आपलं कार्य त्या उद्देशाने असायला पाहिजे, आपला उद्देश हा मेन असायला पाहिजे. एम्प्लॉईज लोकांचे तर प्रश्न सोडवायलाच पाहिजे, त्याच्यातूनच BF उभी राहू शकते. पण आपली राजनैतिक संघटन आरिपा हिचाही.
ते समोर ठेवून आपण कार्यरत असायला पाहिजे. हाच एक मलाही महत्त्वाचा प्रश्न वाटतो सध्या आणि तो विचार आपण BFनी करायला पाहिजे, आरिपानी करायला पाहिजे. वेगवेगळे जाऊन काही फायदा नाही. जसे बाकीच्यांना आपण नावं ठेवत होतो, तोच प्रकार इथे होऊ शकते. म्हणून हे दोन्ही संघटन सोबत चालावं हीच माझी एक जीवाभावाची इच्छा आहे. तर तुम्ही हे जाणून घ्याल आणि उबाळे साहेबांच्या स्मृतिदिनी संकल्प करून समोरचा कार्य हे दोन्ही सहकार्यांच्या दृष्टीने समोर चालू ठेवा, एवढाच माझा विचार आहे आणि तो होऊ शकते. आणि हा मोठा विचार आहे. हा विचार आपण नाही करू तर आपल्या संघटनेचा समोर चालून काही विचार राहणार नाही. दोन्ही याची शक्ती एकत्र मिळून काहीतरी आपण मिळवू शकतो. एका याच्यावर काहीच होत नाही. इलेक्शन आलं की इकडे तिकडे असं होऊन जाते, आपल्या मताने विघटित होते, काही संघटित राहत नाही. तर उबाळे साहेबांचे जे विचार होते त्या उद्देशानं आपण चालू तर आपला उद्देश सफल होऊ शकतो. मी एवढंच या ठिकाणी बोलते, कारण अजूनही अजून बोलायचं आहे. बाकी मला जास्त काही बोलायचं नाही. आणि सगळे सुशिक्षित आहे, सगळे समजूतदार आहे, संघटनेचे कार्यकर्ते आहे. ह्या ताई हलवले ताई, आम्ही BSPचे कामं करत होतो ना, पाण्या पावसात आम्ही डोक्याच्या प्लॅस्टिकच्या टोप्या टाकून फिरलो या वर्धेमध्ये. लेडीजची संघटना आमची लेडीज होते. हलोले साहेब इथे उपस्थित आहे, ते पण बामसेफमध्ये कार्यरत होते, BFमध्ये पण होते. तर हे सगळं सगळ्यांना माहीत आहे. आता उबाळे साहेब नसताना मला संधी दिली तुम्ही हे बोलायची, तर मला हे बोलावं लागतं. मला काही जास्त म्हणजे इकडून तिकडे काही असं बोलता नाही. मला जे वाटतं ते मी मला बोलून दाखवत आहे आणि तसं होईल तर माझ्या मनाचं समाधान होईल, एवढंच मला इथे बोलायचं आहे. बाकी
धन्यवाद ताई. उबाळे साहेबांच्या विचाराला चालना देऊन त्यांचे विचार पूर्णत्वास असेल अशी अपेक्षा ठेवून त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. वर्धा जिल्ह्यात एक आणखी भर पडत आहे. आमच्या कमलेश कांबळे अध्यक्षांनी प्रयत्न केला, बंडू पाचाडे यांना BF मध्ये प्रवेश देण्यासाठी. रोकडे साहेब हे त्यांचा प्रवेश देतील अशी त्यांना विनंती.
विनंती करतो, आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत राजकुमार जवादे हे त्यांचं स्वागत करतील. YM Ramteke.
पुढे रामटेके. वायम रामटेके स्वागत घेऊन या.
एवढं मोठं पत्र.
नाही पाहता ते. मी पण तिकडे आलो पाहिजे ना.
लाईक करून घ्या.
हे रामदेव साहेबाचे चॅनल आहे, चॅनलवरती बातमी येईल सगळी.
आपण GRAM RAKSHAK channel आहे, त्याच्यावर हा सर्व वृत्तांत पाहू शकता. GRAM RAKSHAK YouTube channel आहे. आपण सर्व त्याला लाईक करावं, सबस्क्राईब करावं. धन्यवाद.
मित्र, सर्वप्रथम जय भीम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेषरावजी रुपळे, महाराष्ट्र राज्य PFचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष.